काश्मीरमधील पहलगाम येथे नुकत्याच घडलेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत सरकारने पाकिस्तान विरोधात अनेक ठोस आणि कठोर पावले उचलली आहेत. या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारत सरकारने घेतलेल्या या सर्व निर्णयाची सविस्तर माहिती. काल रात्री पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी झालेल्या कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटी म्हणजेच CCSच्या बैठकीत संपूर्ण सुरक्षेचा आढावा घेण्यात आला. यावेळी सर्व सुरक्षा यंत्रणांना सतर्क राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या बैठकीत घेतलेला सर्वात मोठा निर्णय म्हणजे इंडस वॉटर ट्रिटी 1960. हा करार इंडियाने तात्काळ निलंबित केला आहे. पाकिस्तानकडे जाणाऱ्या पाण्याच्या वाटपावर याचा थेट परिणाम होणार आहे. त्याचबरोबर भारत पाकिस्तान दरम्यानचा अटारी एकात्मिक चेकपोस्ट म्हणजेच ICP देखील तात्काळ बंद करण्यात आला आहे. याचा अर्थ व्यापार आणि लोकांचे ये जा यावर बंदी घालण्यात आली आहे. परराष्ट्र सचिव विक्रम मिस्त्री यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे सार्क विजा एक्झम्पशन स्कीम म्हणजेच SVES या अंतर्गत कोणत्याही पाकिस्तानी नागरिकाला भारतात येण्यास आता परवानगी नाही. ज्यांना आधी SVES अंतर्गत विजा देण्यात आला होता, ते सर्व विजा रद्द करण्यात आले आहेत आणि सध्या भारतात SVES विजावर असलेल्या पाकिस्तानी नागरिकांना 48 तासात भारतात सोडण्याचे आदेश देण्यात आले आहेत. तसेच दिल्लीतील पाकिस्तान उच्चायुक्तालयातील लष्करी, नौदल आणि हवाई दलाचे सल्लागार यांना पर्सोना नॉन ग्राटा घोषित करण्यात आले आहे. त्यांना एक आठवड्याच्या आत भारत सोडण्याचे आदेश देण्यात आले आहेत. याचप्रमाणे भारताने इस्लामाबादमधील आपल्या उच्चायुक्तालयातील संरक्षण सल्लागारांना देखील परत बोलावले आहे. या सर्व अधिकाऱ्यांसोबत त्यांच्या पाच सहाय्यक कर्मचाऱ्यांना सुद्धा परत बोलावण्यात आले आहे. आता दोन्ही देशांच्या उच्चायुक्तालयातील एकूण कर्मचारी संख्या 55 वरून 30 पर्यंत खाली आणली जाणार आहे. ही प्रक्रिया 1 मे 2025 पर्यंत पूर्ण होणार आहे. CCS बैठकीत पहलगाममध्ये मंगळवारी झालेल्या हल्ल्याची सविस्तर माहिती देण्यात आली. या हल्ल्यामागे सीमेवर दहशतवादी संबंध असल्याचे स्पष्ट झाले आहे. हल्ला त्यावेळी करण्यात आला जेव्हा जम्मू आणि काश्मीरमध्ये निवडणुका यशस्वीरित्या पार पडल्या आणि विकासाच्या दिशेने राज्य पुढे जात होतं. CCSने या हल्ल्याचा तीव्र निषेध केला असून हुतात्मा जवानांच्या कुटुंबियांना श्रद्धांजली अर्पण केली आणि जखमींच्या लवकर बरे होण्यासाठी सदिच्छा व्यक्त केल्या. दहशतवादाविरोधात भारताने घेतलेल्या या निर्णायक भूमिकेला जगभरातून पाठिंबा मिळत आहे. अनेक राष्ट्रांनी या हल्ल्याचा निषेध करत भारताशी एकजूट दर्शवली आहे. भारत आता दहशतवादाच्या विरोधात कोणतीही तडजोड न करता कठोर भूमिका घेत आहे. पाकिस्तानला स्पष्ट संदेश देण्यात आला आहे, दहशतवाद सहन केला जाणार नाही. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा आणि अशाच महत्त्वाच्या राष्ट्रीय अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओसह. धन्यवाद.